मी जावेद धन्नू भवानीवाले, अ, मूळ रहिवासी मेडशी. अ, आमच्या गावामध्ये N H one six one राष्ट्रीय महामार्ग जे गेलेला आहे अकोला नांदेड, अ, त्या मार्गामुळे आमचं गाव थोडासा दीड दोन किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये थोडासा डीपमध्ये गेल्यामुळे अ, जुन्या परिस्थितीमध्ये प्रत्येक आगाराच्या डेपोच्या बसेस तिथून गावातून जात होत्या. परंतु बायपास झाल्यापासून अ, आम्हाला ही समस्या उद्भवत आहे की काही बसेस अ, वेगवेगळ्या डेपोतल्या बसेस किंवा काही वाशिमच्याही असतात, तर त्या सगळ्या बसेसमधून ते सवाऱ्या नसता कारणाने किंवा ते स्वतःही पातूर किंवा मालेगावमधून सवाऱ्या घेत नाही, डायरेक्ट सवाऱ्यांना म्हणतात का बा मेडशीला जात नाही, त्याच्यामुळे ते काही बसेस बायपास मार्गे निघून जातात. तर त्याच्यासाठी आज आपण अ, वाशिम आगारमध्ये व्यवस्थापक साहेब जेही आहे त्यांच्याकडे आपण एक निवेदन देत आहोत की बा त्यांच्या स्तरातून अ, त्यांच्या आगारला तर सूचना देणे गरजेचंच आहे. विशेष म्हणजे जर त्यांच्या माध्यमातून इतर आगारांनाही जर सूचना देत देता आल्या त्यांच्या कायदे क्षेत्रामध्ये तर त्यांनी द्याव्या, ही विनंतीसाठी एक आपण त्यांना पत्र देत आहोत. माध्यमातून आज आपण वाशिम आगारला इथं उपस्थित आहो आणि विषय असा आहे की जे मेडशी गावाचा जे विषय आहे बसेसचा, अ, बायपास मार्गे जे बसेस जात आहे गाव गावाला सोडून, म्हणजे गावाच्या आत न येता ते बायपास मार्गे निघून जात आहे. त्याची आज आपण एक अ, आगार अ, डेपो व्यवस्थापक जे आहे सर, त्यांना त्या समस्येबद्दल आपण आज एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या विषयालाच घेऊन आज आपण इथं उपस्थित आहोत.
आएगा सुरपुटी कृष्णा.